धानोरा या गावाजवळ राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयाच्या समोर ट्रॅक्टरने दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये दुचाकीस्वार एकतीस वर्षीय तरुण हा जखमी तर एक तरुण हा ठार झाला. तेव्हा या अपघात प्रकरणी अडावद पोलीस ठाण्यात दिनांक बावीस november शनिवार रोजी रात्री अकरा वाजून एकोणावीस मिनिटाला ट्रॅक्टरवरील चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत तरुण व जखमी तरुण हे yawal तालुक्यातील आडगाव येथील रहिवासी आहेत. धानोरा या गावाजवळ राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयासमोरून मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस डी पी शहाण्णव एक्क्याण्णव याद्वारे सुपडू वासुदेव पाटील व एकतीस व शकील सलाउद्दीन तडवी हे दोघे तरुण राहणार आडगाव तालुका yawal हे जात होते. दरम्यान या तरुणांना ट्रॅक्टर क्रमांक यू पी एकोणऐंशी ए सी त्र्याऐंशी बावीसवरील चालक छोटू सिंग याने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातामध्ये शकील सलाउद्दीन तडवी राहणार आडगाव तालुका yawal हा ठार झाला, तर सुपडू वासुदेव पाटील व एकतीस राहणार आडगाव तालुका yawal हा तरुण जखमी झाला. तेव्हा या अपघात प्रकरणी अडावद पोलीस ठाण्यात छोटू सिंग याच्याविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुनील तायडे करीत आहे.